Swami हे फार लवकर प्रसन्न होतात. त्यांची तुम्ही मनोभावे भक्ती केली तर ते तुम्हाला सर्व संकटातून बाहेर काढतील. मला फार अडचणी होत्या तेव्हा मी त्यांच्या मंदिरात जाऊन त्यांना शरण गेलो. त्यानंतर माझी सर्व संकटे दूर झाली. माझी आई त्यांच्या फोटोला जेव्हा गंध लावायची तेव्हा त्यावेळी ओम, त्रिशूल अशी चिन्हे आपोआप यायची. त्यांची आठवण मनापासून काढली की सुगंध यायचा. माझी स्वतःची अशी इच्छा होती की सद्गुरू मिळावेत. त्यासाठी स्वामींची गुरुरूपात भक्ती करायचो. त्यांची 9 वर्ष सेवा झाली आणि त्यानंतर मला माझे गुरु मिळाले. ही मी त्यांची कृपाच मानतो. आज जरी मी त्यांची भक्ती करत नसलो तरी त्यांच्याबद्दल मनात प्रेम आणि भक्ती आहे आणि राहील. मी नानासाहेब गंद्रे हे स्वामी परंपरेतील सत्पुरुष होते त्यांच्याकडे कधी कधी जायचो. त्यांनी मला एकदा गुरुपौर्णिमेला 6 वर्ष आधी माझ्या सद्गुरू बद्दल सांगितले होते. ते सर्व तसेच झाले. हा माझा व्यक्तिगत अनुभव आहे. असे बरेच अनुभव स्वामी कृपेने आले. लोक मानतात म्हणून कुठल्या गुरूच्या नादी लागण्यापेक्षा श्री स्वामी समर्थांची भक्ती करावी. ते योग्य ते मार्गदर्शन नक्कीच करतात. विश्वास ठेवा आणि स्वतः अनुभव घ्या. बाकी स्वामींची इच्छा. एक उदाहरण घेतल्यास एक वेळ स्वामी समर्थ महाराजांसोबत असलेल्या एक भक्ताने त्यांच्या चरणी जाऊन आपले सर्व दुःख सांगितले. त्याने स्वामी समर्थ महाराजांना विचारले की माझ्या जीवनातील सर्व कष्ट कधी संपतील? स्वामी समर्थ महाराज हसत हसत उत्तर दिले, तुमचे दुःख लवकरच संपेल, कारण जो माझ्यावर विश्वास ठेवतो त्याला मी लवकरच प्रसन्न होऊन कृपा करतो. त्याच दिवशी त्या भक्ताच्या जीवनात एक चमत्कारिक बदल झाला आणि त्याच्या सर्व संकटे, समस्या सुटल्या. आणखी एक अनुभव. एका भक्ताने आपल्या आरोग्याच्या समस्यासाठी स्वामी समर्थ महाराजांची शरण घेतली. त्या भक्ताच्या शरीरात मोठा आजार होता आणि सर्व उपचार यशस्वी झाले नव्हते. पण स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी तो भक्त गेला आणि त्याने प्रार्थना केली, स्वामी, मी तुमच्यावर विश्वास ठेवतो, कृपया मला तुमची कृपा द्या. स्वामी समर्थ महाराज लवकर प्रसन्न होऊन त्याला आशीर्वाद दिले आणि त्यांच्या शरीरातील आजार एका चमत्कारिक पद्धतीने ठीक झाला. स्वामी समर्थ महाराज हे आपल्या भक्तांच्या दुःखात सामील होऊन त्यांना निराशेच्या गर्तेतून बाहेर काढतात. त्यांचे प्रेम, दयाळू आणि कृपा हे प्रत्येक भक्ताच्या हृदयात एक नवा विश्वास निर्माण करत होता.
त्यांचे जिवंत अनुभव हे त्यांच्या अशा कृपाळू, प्रसन्न आणि दयाळू स्वभावाचे प्रमाण आहेत. Swami समर्थ महाराजांच्या जीवनातील चमत्कारिक घटनांचे समर्पण आणि भक्तांना दिलेली आशीर्वादाची साक्षीदार ही अनुभवांचा मोठा खजिना आहे. त्यामुळे Swami समर्थ महाराजांवर विश्वास ठेवून त्यांच्याकडून कृपेला प्राप्त करणारा प्रत्येक भक्त लवकरच सुखी आणि समृद्धी होतो. आपले Swami आहेतच भारी. चला तर मग भेटू अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. स्वामी महाराज की जय.